तर सध्या समाज माध्यमात एका रॅप सॉंगची जोरदार चर्चा सुरू आहे. या रॅप सॉंगच्या माध्यमातून मविआची लक्तरे वेशीवर टांगली गेलेली आहेत. मविआची लक्तरे काढणारे रॅप सॉंग सध्या कुणाचे असा सवाल उपस्थित झालाय. सोशल मीडियावर या राजकीय रॅपची जोरदार चर्चा सुरू आहे. कसं आहे रॅप सॉंग पाहूयात.
खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. 500 मधून 100 जागा पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय? सत्ता येत नाही. 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही.
ऐका ऐका ऐका, कान उघडून ऐका.
ऐकलं का? जाती जाती मध्ये लावला यांनी वाद, मतापायी यांनी गावात लावली आग. आरक्षणाच्या बैठकीत नियत तुमची दिसली, गावगाड्यात भांडण लावायची आयडिया तुमची कसली? खोटं बोलून मत मिळवायचा डाव करता काय? एकदा मिळाली मते पुन्हा ट्राय करता काय? खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. चिन्ह गालावरती. महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. विकासाच्या मुद्द्यावर मविआची फाटली, मतासाठी यांनी बघा डुकरांची चाटली. जिहाद्यांच्या मतावरचा बंद करा मास, स्वतःला हिंदू म्हणणं सोडून द्या आज. कळलं काय?
सोडून द्या, सोडून द्या.
फतव्याच्या जीवावर मस्ती आली काय? टांगा पलटी करीन ही हिंदूची अवलाद हाय. 500 मधून 100 आले पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय? संविधान बदलणार म्हणून पसरवली तर भीती, तुमच्याच बापदाद्यांनी देशाची वाट लावली किती. 75ची आणीबाणी विसरलात काय? नशीबमान तुझ्या आज्याची नसबंदी झाली नाही. 70 वर्ष सत्तेत राहून केलं तरी काय? लाडकी बहीण आणली तर पोटात दुखत आहे. बहिणीला न्याय मिळू नये म्हणून जाता तुम्ही कोर्टात, नंतर स्वतःचा बॅनर लावून मिरवताय काय? काय खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. 500 मधून 100 जागा पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय?
सत्ता येत नाही.